Uh, सर प्लेयर रुग्णालयामध्ये औषधी पेशंटला दिल्या जातात uh, पे पुरवठा आपल्याला कोण आणि आपल्याकडे दोन प्रकारच्या याचा पुरवठा होतात एकतर आपण टेंडर करतो आणि आपल्याकडे शासनाकडून त्याचा पुरवठा होत असतो अच्छा म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर कशी आहे सर आणि हॉस्पिटलपासून आपल्याकडे ज्यावेळेस ड्रग्स सप्लाय करतात म्हणजे आपल्याकडे कंपनी आपल्याकडे सर्टिफिकेट देते की त्याचा ड्रग्स वापरण्यात योग्य आहे की नाही त्यानंतर आपण स्वतःहून एनेबेलला आपण त्याचे सॅम्पल्स पाठवत असतो सॅम्पल्स आल्याच्या नंतर ते आपल्याला वापरण्यास योग्य असतं नंतर आपण ते वापरत असतो आपण सप्लाय करत असतो आणि जे समजा आपला तुटवडा जर आढळून आला तरच आपण ते वापरतो बाकी वापरत नसतो आपण म्हणजे कुठलाही ड्रग आल्यानंतर साधारणपणे सहा महिने वर्ष एक ते दोन ते तीन महिन्यामध्ये ते आपल्याकडे आपल्याकडे एन एलचे रिपोर्ट झाल्यानंतर आपल्याकडे याच्यामध्ये फ्युरियस ड्रग मध्ये आपल्याकडे एन एबीएल एक ड्रग आपल्याकडे अमोक स्क्रॅप एका कंपनीचं आपल्याकडे थोडंसं स्पुरियस म्हणून आढळलेलं आहे तसं आपण एफ डीला पण कळून आपण एफ डीला पण आहे आणि एफ डीने आपल्याला टॅबलेट सीज केलेले आहेत साधारणतः दीड एक लाख टॅबलेट्स